मित्रांनो नमस्कार. आजचा व्हिडिओ आहे थायरॉईडच्या पेशंटसाठी. तुम्ही वजन कमी करण्याचा प्रयत्न करताय तरी वजन कमी होत नाहीये. अगदी सकाळी एक पोळी खाताय, संध्याकाळी एक पोळी खाताय, सकाळ संध्याकाळ व्यायाम करताय तरी वजन कमी होत नाहीये, उलटं वजन वाढतच चाललं. hypothyroidism ची जर समस्या असेल तर साखरेचे आणि कॉफीचे पदार्थ आपण टाळायला पाहिजे. जसं आपण सकाळी उठल्यानंतर चहा वगैरे जो पितो तर चहामध्ये खूप आपण साखर वापरतो आणि पत्ती वापरतो. त्यानंतरच कॅफेन कॉफीमध्ये असतं जे थायरॉईडसाठी अत्यंत घातक असतं. त्यामुळे थायरॉईड उलटा कमी व्हायचा तर वाढत चालतो. मग आपण म्हणतो गोळी कमी व्हायची तर उलटी वाढत चालली. त्यानंतर आहे ब्रोकोलीसारखे जे पदार्थ आहे, जसं फुलगोबी, पानगोबी, त्यानंतर आहे कांदा, मुळा सारखे पदार्थ थायरॉईडच्या पेशंटला पचत नाही, त्यामुळे उलटी थायरॉईडवरती सूज वाढते. त्यानंतर आहे जसे सोयाबीनचे पदार्थ, खास करून जसं सोयाबीनचं तेल, सोयाबीनचं दूध किंवा इतर प्रोसेस फूड ज्यामुळे सोयाबीनवर ज्यामुळे थायरॉईडवरची सुजन अजून वाढते. त्यानंतर फास्ट आणि प्रोसेस फूड जे आपण पॅकिंगचे पदार्थ खातो त्यात मुख्यत्वे सोयाबीनचं तेलच वापरलं जातं. त्यानंतर खूप जास्त प्रमाणात त्यात सोडियम असतं आणि फॅट्स असतं जे थायरॉईडसाठी अत्यंत हानिकारक असतं. त्यानंतर आहे अल्कोहोल. आपले भारतामध्ये तर स्त्रिया अल्कोहोल वगैरे फार कमी प्रमाणात घेतात, पण पुरुषांमध्ये जर थायरॉईडचा त्रास असेल, खास करून hypothyroidism आणि अल्कोहोलचा जर ते वापर करत असतील तर अल्कोहोल हे थायरॉईडला अजून डॅमेज करतं, ज्यामुळे थायरॉईड अजून जास्त प्रमाणात सुजतं व गोळीचा डोस वाढतो. त्यानंतर खूप महत्त्वाचं आणि खूप इम्पॉर्टंट जे ज्याला आपण शेंगदाणे म्हणतो, शेंगदाणे जर थायरॉईडच्या पेशंटने रेग्युलर जर खाल्ले किंवा जास्त प्रमाणात जर खाल्ले तर गलगंड होण्याचे चान्सेस फार जास्त प्रमाणात वाढतात, ज्याला आपण इंग्रजीमध्ये गॉयटर वगैरे म्हणतो. आणि गलगंड जर झाला तर बरं होण्यासाठी अजून जास्त प्रमाणात वेळ लागतो किंवा ऑपरेशन वगैरे करावं लागतं. तर hypothyroidism जर तुमच्या घरात कोणाला असेल, मित्रमैत्रिणींना, तर अशा लोकांना हा व्हिडिओ पाठवा. आणि तुम्हीही अजून आपल्या पेजला जर फॉलो केलं नसेल तर फॉलो नक्की करा.